नमस्कार. मोरया थिएटर्स निर्मित शिवतांडव हे आम्ही रंगभूमीवर नाटक आण आणत आहोत. अठ्ठावीस तारखेला तिथीप्रमाणे जे शिवजयंती आहे त्यानिमित्तानं सायंकाळी पाच वाजता रामकृष्ण मोरे या सभागृहामध्ये याचा निमंत्रितासाठी प्रयोग होईल. पत्रकार असतील, सर्वच मित्रांसाठी. र- बऱ्याच दीर्घ कालखंड झालेला आहे की रंगभूमीवर असं ऐतिहासिक नाटक आलेलं नव्हतं. महानाट्याच्या माध्यमातून चालू आहे, परंतु चित्रपटाच्या माध्यमातून देखील चालू आहे, परंतु एक वेगळ्या रूपामध्ये. आणि आत्ताच आमचे डायरेक्टर दिलीप भोसले यांनी नमूद केल्याप्रमाणे की छत्रपती शिवाजी महाराज आणि फक्त लढाया हे एवढंच एक माध्यम न ठेवता त्या पाठीमागची त्यांचं तो रयतेचा राजा म्हणून जी त्यांची प्रतिमा आहे किंबहुना ते आपलं ते दैवत आहे. आता एक सुंदर वाक्य बोलले की त्यांना देव बनवून देव्हाऱ्यात ठेवण्यापेक्षा विचार त्यांचे मा- जनमानसात आणणं ही खरी अर्थानं शिवपूजा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे विचार कसे, संकटकाळी विचार कसे करायचे, युद्धाला जाण्याच्या पूर्वी किंवा संकट आलं तर कसे तेव्हा विचार करायचे, किंबहुना जर सैन्य हतबल झालं असेल तर त्यांना कसं पद्धतीने त्यांना जोश आणता येईल, ते काय करायचे, हे सगळे तो अद्भुत असं व्यक्तित्व वाचनातून अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. परंतु ते रंगभूमीच्या माध्यमातून आम्ही ते आणीत आहोत. आणि निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना विनंती करेल, आव्हान करेल की हे नाटक आपली जो प्रेरणास्त्रोत आहे आपल्या महाराष्ट्राचा, तो सर्वांनी थिएटरमध्ये येऊन पाहावा, विशेषतः तिकीट काढून पाहावा. त्यामुळं त्या आपण अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून देखील आपण आपण आव्हान करावं, अशा पद्धतीची मी आपल्या भावना व्यक्त करतो. त्या थिएटरवर अवलंबून असतं. त्या प्रत्येक पुण्याचं थिएटर त्याचे वेगळे तिकीट दर असतात. आणि आपलं पावणे तीन तासाचं, पावणे तीन तास नाटक ऐतिहासिक म्हटलं की बऱ्याच जणांचं आता चित्रपट सुद्धा तसं प्रत्येक मानायचं म्हणलं तर त्याचं खूप कालावधी लागतो, पण दीर्घ काला कालावधी लागतो, तीन साडेतीन तास म्हणलं तर. परंतु आता ती मानसिकता लोकांची राहिलेली नाही. गा गाणं सुद्धा पावणे दोन मिनिटावर आलेलं आहे. त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आम्ही सर्वजण अतिशय व्यवस्थित प्रताप गंगावणांची परवानगी घेऊन एडिट व्यवस्थित करून ते सगळ्या आपण केलं. आणि मला असं वाटतं की नाटकांमध्ये पाहताना, जिवंतपणा पाहताना तो चित्रपटाचा देखील फील आला पाहिजे. संगीताच्या माध्यमातून आम्ही रोहित रोहित नागभिडे जे आहे तिथं त्यांच्या माध्यमातून आम्ही संगीत दिलं. चार गाणी, नऊ गाणी नऊ गाणी आहेत त्या पद्धतीने, दीड दीड मिनिटाचे असे, म्हणजे त्याला एक आम्ही असं एक वेगळ्या पद्धतीचं सादरीकरण केलेलं आहे इंटरनेट.